नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पर्यावरण विज्ञानाच्या दुसऱ्या प्रकरणाच्या शेवटच्या म्हणजेच आठव्या भागामध्ये आज आपण पाहणार आहोत जलपरिसंस्था. जलपरिसंस्थेचा भाग दुसरा आपण आज बघणार आहोत. त्याच्यामध्ये आपण खाऱ्या पाण्यातील परिसंस्था प्रामुख्याने पाहणार आहोत. खाऱ्या पाण्यातील परिसंस्था म्हणजे क्षारयुक्त जे पाणी आहे, जे महासागरामध्ये आणि खाड्यांमध्ये आहे, त्या क्षारयुक्त पाण्यातील परिसंस्थेला खाऱ्या पाण्यातील परिसंस्था असं म्हटलं जातं. तर खाऱ्या पाण्यातील परिसंस्थेचे दोन उपप्रकार पडतात. एक म्हणजे सागर परिसंस्था आणि दुसरा म्हणजे खाडी परिसंस्था. सागर परिसंस्था सागर परिसंस्था ही सगळ्यात मोठी परिसंस्था आहे, म्हणजे इतर सर्व परिसंस्थांपेक्षा ही अत्यंत व्यापक आणि मोठी आहे. कारण जवळजवळ पृथ्वीचा एकाहत्तर टक्के भाग हा पाण्याने व्यापला आहे. त्यातला खूप मोठा भाग हा महासागरांचा आणि समुद्राचा आहे. त्यामुळे समुद्र परिसंस्था किंवा सागर परिसंस्था ही अत्यंत व्यापक आणि मोठी परिसंस्था आहे. समुद्राचं पाणी हे क्षारयुक्त असतं, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे क्षार असतात आणि ते चवीला खार खारचट असतं, त्यामुळे त्याला ह्या खारवट पाण्याला खाऱ्या पा खारं पाणी असं म्हटलं जातं. या क्षारांमध्ये नत्र, फॉस्फेट तसंच इतर अनेक मूलद्रव्य असतात, जे खडकांमधनं झीज होऊन नद्यांमार्फत समुद्रामध्ये पोहोचलेले असतात. तर हे जे मूलद्रव्य आहे, साधारणतः जर समुद्राची सरासरी क्षारता विचारात घेतली तर पस्तीस हजार ही असते, म्हणजे एक हजार ग्रॅम पाण्यामध्ये पस्तीस ग्रॅम इतके क्षार असतात आणि हे क्षार वनस्पती आणि प्राणी यांच्यासाठी उपयुक्त असतात. तसेच वनस्पती आणि प्राणी यांच्यासाठी लागणारा जो ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड वायू आहे हे सुद्धा पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर विसळलेले असतात. तर हे जे पोषण घटक आहे, वेगवेगळे क्षार, हे वनस्पतींच्या वाढीसाठी उपयुक्त आहे आणि वनस्पती असल्यामुळे पाणी प्राणी जीवन सुद्धा आहे. आणि ह्या क्षारयुक्त क्षारांच्या प्रमाणामुळे सागरी पाणी हे जीवन प्रणालीसाठी एक उपयुक्त असं माध्यम आहे. तर सागरी परिसंस्थेतील उत्पादक म्हणजे ज्याला वनस्पतीजन्य प्लवंग किंवा झू प्लॅ सॉरी प्लँक्टन असं म्हणतात आणि या वनस्पतींना खाणारे काही वनस्पतीजन्य वन प्राणीजन्य प्लवंग असतं, जे हे वनस्पतीजन्य प्लवंगाचं भक्षण करतात त्याला झू प्लँक्टन असं म्हणतात. आणि हे जे आहे हे ह्या झू प्लँक्टन्सला खाणारे अनेक छोटे मोठे मासे जीव येथे निर्माण होत असतात. विविध प्रकारच्या जलवनस्पती, कीटक, मासे, सरपटणारे जीव हे समुद्रात खूप मोठ्या प्रमाणावर आढळून येतात आणि त्यांचे मृत मृत अवशेष सुद्धा सागर तळावरच साचतात आणि त्यामुळे त्या सागर तळावर त्याचं विघटन झाल्यानंतर त्यातनं अनेक पोषणद्रव्य मोकळे होतात आणि त्या पोषणद्रव्याच्या आधारावर तिथे असंख्य जीवसमूह निर्माण होतात. आणि विद्यार्थी महत्व मित्र हो, सगळ्यात एक मोठी महत्वाची गोष्ट म्हणजे सागर परिसंस्थेमध्ये तृणभक्षक जीवांची संख्या कमी असते, तर सर्वभक्षी आणि परोपजीवी प्राणी हे संख्येने आणि आकाराने मोठे असतात. तृणभक्षक कमी असतात. ओमनिव्होरस म्हणजे जे सागरी वनस्पतीही खातात आणि प्राणीही खातात, अशा अनेक जमाती तिथे आढळतात. त्यानंतर सागरी परिसंस्थेनंतर खाऱ्या पाण्यातील परिसंस्थेमध्ये खाडी परिसंस्था आहे. तर खाडी म्हणजे काय? तर समुद्राचं पाणी नद्यांच्या मुखामध्ये जिथपर्यंत आत शिरतं तिथपर्यंतचा भाग किंवा किनाऱ्याजवळील जमिनीचा चिंचोळा जो भाग आहे ज्यात सागराचं पाणी शिरतं त्यास खाडी असं म्हणतात. आणि खाडी परिसंस्थेमध्ये पाणी हे क्षारजल व गोडे पाणी यांचं जी संक्रमण अवस्था असते आणि हे पाणी फार खारटही नसतं, फार गोडही नसतं, पण गोड्या पाण्यापेक्षा खारटपणा याच्यामध्ये जास्त असल्यामुळे या परिसंस्थेचा समावेश खाऱ्या पाण्यातील परिसंस्थेमध्ये केला जातो. त्याच्यानंतर खाडीमध्ये खाद्य हे विपुल प्रमाणात आहे, कारण समुद्राच्या लाटा, भरती ओहोटी, तर नदीचा प्रवाह यामुळे ऊर्जा ऊर्जा प्रवाह हा उत्तम असतो आणि त्यामुळे पोषणद्रव्य खूप मोठ्या प्रमाणावर पुरवली जातात आणि तिथे वनस्पती आणि प्राणी जीवन हे वाढतं. तसंच जे त्याज्य पदार्थ आहे किंवा जे घटक टाकाऊ आहे ते टाकाऊ घटक भरती आणि ओटी ओहोटीच्या लाटेसोबत समुद्रात वाहून नेले जातात. त्यामुळे इथे ऊर्जेचं संक्रमण जलद गतीने होतं आणि जीवजातींची जी विविधता आहे ती खूप मोठ्या प्रमाणावर निर्माण होते आणि खूप मोठ्या प्रमाणावर जैविक समाज इथे निर्माण होतो. त्याला एक महत्त्वाचं कारण म्हणजे खाडीमध्ये सूर्यप्रकाश सुद्धा खूप मोकळ्या प्रमाणावर, मोठ्या प्रमाणावर असतो. तळापर्यंत सूर्याची किरणही पोहोचतात. त्यामुळे जैविक समाजाच्या निर्मितीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होतं आणि ह्या कडी खाडी परिसंस्था सुद्धा खूप समृद्ध अशा परिसंस्था आहेत. पण विद्यार्थी मित्र, सध्याच्या स्थितीमध्ये काही प्रदूषणाच्या विळख्यात काही खाड्या अडकलेल्या आहेत, कारण मोठमोठ्या समुद्रकिनारी जी शहरं आहेत त्या शहरांमधल्या कारखानदारीतलं जे कारखान्यांमधलं टाकाऊ पाणी हे खाड्यांमध्ये सोडले जातं, त्यामुळे या खाडी परिसंस्था ह्या धोक्यात आलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्र, आजचा मुद्दा तुम्हाला समजला असेल अशी मी अपेक्षा करते आणि thank you.